नमस्कार, मी महाराष्ट्रकेसरी pruthviraj पाटील. माझा जन्म गाव देवठाण, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथे झाला आणि लहानपासूनच मला कुस्तीची भरपूर आवड आहे. माझे आजोबा, चुलते, वडील यांच्या मागोमागं मी पण तालमीत गेलो. आता मी satara येथे झाले 2022मध्ये महाराष्ट्र झालो. त्याच्या आधी माझी जागतिक जागतिक कुस्ती स्पर्धेत माझं ब्रॉन्झ पदक आहे आणि माझे आता इंटरनॅशनल टूर्स 15 झालेले आहेत आणि आता सध्या मी आर्मीमध्ये कार्यरत आहे. 5 वर्ष झाली. मी लहानपणापासून म्हणजे तेव्हा पवारसाहेब होते, शरदचंद्रजी पवारसाहेब, आणि त्यांनी म्हणजे इतकं मोठं योगदान दिलं आपल्या कुस्तीसाठी. आपली महाराष्ट्राची कुस्ती जी आहे ती इतकी पुढं नेली पवारसाहेबांनी. आता ऑलिम्पियन नव्हते वगैरे, कोण नव्हते. आता आपल्यानंतर ऑलिम्पियन पण भरपूर आले पवारसाहेबांचे. असं नरसिंग यादव, राहुल आवारे इतके चांगले वर्ल्ड मेडलिस्ट पवारसाहेबांच्या म्हणजे तालमीतच घडल्यासारखे झालेले होते. आता कर्जत शहरामध्ये जी महाराष्ट्रकेसरी होणार आहे 26 ते 30 तारखेपर्यंत आणि खूप आनंद होते, कारण महाराष्ट्रकेसरी महाराष्ट्रातला म्हणजे सर्वात मोठा मानाची स्पर्धा आहे. पण आता त्यांचीच परंपरा पुढे रोहितदादा चालवत आहेत, ती खूप आनंद होते, कारण कर्जतमध्ये मी पण त्यांना एकदा भेटलेलो आहे. रोहितदादांना महाराष्ट्र झाल्यावर त्यांनी मला बोलवलं होतं कर्जतला, मी त्यांना भेटलेलो आहे दादांना आणि मी पण या महाराष्ट्राला उतरणार आहे रोहितदादांच्या. 26 ते 30 कर्जत येथे होणाऱ्या स्पर्धेमध्ये, महाराष्ट्रकेसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मी येणार आहे आणि तुम्ही भरपूर कुस्तीप्रेमी जे असतील ते भरपूर संख्येने तिथे या.